हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी व्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना सुखासमाधानाचा, आरोग्याचा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना. सकाळचे सात वाजले तर इथं माझी आंघोळ झाली, चहा झालेला आहे आणि आता इथं मी सोफ्याचे कवर बदलून घेते. हे धुवायला टाकते आणि दुसरे कवर टाकते. तर सोफ्याच्या मागच्या बाजूला आहे ना मी एक साडी टाकते. तर पहिल्यापासून म्हणजे सोफा जेव्हा बनवला आहे ना तेव्हापासून एक साडी मी मागच्या बाजूला टाकतेच. तर सोफा मागच्या साईडनी खराब झाला नाही पाहिजे यासाठी मी एक साडी टाकते आणि त्याच्यानंतर आहे ना मग कवर टाकते. तर इथं आता हे सर्व कवर सोफ्याचे काढून आणि धुवायला टाकते. अशीच एक बॅग मी सोफ्याच्या कवरसाठी केलेली आहे, बेडशीटसाठी करेल. म्हणजे काय होतं, कपाटामध्ये पण आहे ना पसारा वगैरे होत नाही. तर हे ऑनलाईनच मागवलेले आहेत. त्या बॅगी खूप छान आहेत, चैन वगैरे असल्यामुळे ना व्यवस्थित सर्व काही कपडे वगैरे त्याच्यामध्ये राहतात. आम्हाला स्वयंपाकाला गाड्या वगैरे लागत राहतात ना, घाण आहे इकडे, हे इथे ना भरायला लागेल सिमेंट.
हम्म.
ओके. हे बघा किती मस्त तोरण आहे. आता मी मार्गशीर्षच्या गुरुवारच्या उद्यापनासाठी लावलेलं होतं दरवाजाला. आता हे ठेवून देते व्यवस्थित घडी घालून. आणि हे एक असे दोन घेतलेले होते मी दिवाळीच्या वेळेस. आता दरवाजाला मी माझं डेली यूजचं आहे ते लावलंय तोरण आणि हे ठेवून देते.
बघा, सकाळी सकाळी बाहेरचं पण झाडून काढलं, घरातली पण झाडझटक झाली आणि आता आहे ना पुसलूस सर्व काही करून घेते. थोडीफार का होईना बाहेरची धूळ येते, दररोजच फर्निचर जे आहे ना ते पुसायलाच लागतं. तर आता ते पुसून घेते आणि सकाळी सकाळी असे कामं झाल्यानंतर आहे ना खूप घर फ्रेश आणि प्रसन्न वाटतं. घरामध्ये असं वाटतं का सगळेच कामं आवरलेत आणि त्याच्यानंतर फक्त मग राहत होतो स्वयंपाक. पण सकाळच्या वेळेस आहे ना हे सर्व कामं आवरायला पण आहे ना एकदम छान वाटतं, कसं आपला मूड पण फ्रेश असतो. नागलीची भाकरी बनवायला घेतली आणि धिरडं बनवते. साहेबांना आता खायला द्यायचं आहे. किती वाजलेत? पावणे दहा. आणि त्याच्यानंतर स्वयंपाक बनवणार आहे. नागलीची भाकर गरम गरम खायला खूप मस्त लागते. बघा किती मस्त पातळ आणि एकदम छान. बघा किती फुगली नागलीची भाकरी, पुरीसारखी फुगली. तवा माझा पातळ झाला आहे, तर मला आता जेव्हा नाशिकला कधी जाईल ना त्यावेळेस तवा पण घ्यायचा आहे आणि एक फ्राय पॅन घ्यायचा आहे. दोन नागलीच्या भाकरी बनवल्या आणि इथं बेसन पिठाचं धिरडं बनवलं आहे. पातळ पातळ मला असे दोन धिरडे बनवायचे आहेत आणि तव्यावरच मिरची पण तळायची आहे. धिरडं पातळच छान लागतं, जाड धिरडं आहे ना मध्ये कच्चंच राहतं, त्याच्यामुळे ना पातळ पातळ असे लहान लहान दोन धिरडे बनवायला घेतलेत. हौसाचं बाहेर चाललंय कपडे धुवायचं काम, माझे घरातले सर्वच कामं आवरले. आता मग तिचे कपडे झाल्यावरती फरशी पुसून घेईल आणि सगळ्यात शेवटला भांडे घासते.
सकाळचं मॉर्निंगचं ऊन आहे ना खिडकीमधून पूर्ण घरामध्ये येतं का डायनिंगपासून तर जिन्यापर्यंत जातं ते ऊन, एवढं छान प्रसन्न वाटतं सकाळी सकाळी घरामध्ये. तर इथं आता माझं धिरडं बनवायचं काम चालू. मुसळीने मिरची ठेचता ठेचताच तिच्यामध्येच मीठ पण टाकलं होतं. तव्यावर थोडंसं तेल टाकलं आणि त्याच तव्यावर आहे ना मिरची परतून घेते. तर ही कमी तिखट मिरची छान लागते खायला. तर इथं आता मी बघा सकाळचा एकदम साधा सिंपल पण खूप पौष्टिक असा भाजी आणि भाकरीचा नाश्ता साहेबांना मी आता खायला देते. तर खूप छान लागते, पण नागलीची भाकर आहे ना एवढंच का गरम खायला खूप छान लागते. थंड झाल्यावर नाही खायची इच्छा होत, पण गरम भाकरी खूपच मस्त लागते.
स्पेशल नाश्ता. हम्म.
माझे दररोजचेच सकाळचे अशा अकरापर्यंत आहे ना घरातले सर्वच कामं आवरून जातात आणि त्यातले त्यात मी लवकर उठते, त्याच्यामुळे ना मग कामं पण लवकर आवरतात. हौसा यायच्या आधी आमच्या सर्वांच्या आंघोळी झालेले राहतात, माझा स्वयंपाक पण झालेला असतो. आता इथं माझ्यासाठी आणि हौसासाठी चहा ठेवला आहे, आता आम्ही चहा पिणार आहोत. आता एकीकडे माझा स्वयंपाक झाला आहे, काही थोडंफार राहिलेलं आहे. भांडे जे होते ना किचनवरचे ते सर्व बाहेर घासायला नेऊन दिले. इथं डायनिंग व्यवस्थित स्वच्छ पुसून घेते, म्हणजे जो काही माझा स्वयंपाक झाला आहे ना तो मला डायनिंग टेबलवरती ठेवायला, म्हणजे किचन पण मोकळा होतो आणि किचन पण मग स्वच्छ धुतल्या जातो. ज्यावेळेस मी किचनमध्ये स्वयंपाक वगैरे करते ना त्या स्वयंपाकामध्ये ना मी बाकीचे दुसरे पण भरपूर कामं आवरून घेते. आता इथं बघा माझं डायनिंग पुसून झाला, त्याच्यानंतर भाजीला फोडणी वगैरे दिली तर लगेच जो मसाल्याचा डब्बा आहे तो पुसून त्याच्या जागी ठेवला. जे वरती मला दिसेल ना ते मी जागच्या वस्तू जागी ठेवून देते, म्हणजे काय होतं किचनमध्ये पण पसारा दिसत नाही आणि आणि आपल्याला आहे ना काम करायला पण कंटाळा येत नाही. तर त्यामुळे ना हे लक्षातच ठेवायचं, हाता हातात आलेली वस्तू आहे ना आपलं काम झाल्यानंतर आहे ना ती वस्तू लगेच तिच्या जागी ठेवून द्यायची, म्हणजे घरामध्ये ना पसारा होत नाही. तर आता मी माझं तुम्हाला पूर्ण घर दाखवलं ना तर सकाळपासून सर्व घर आवरलेलं आहे. म्हणजे मला जसं आवरायचं माझे नेहमीचं तेच रुटीन आहे, मी काही रुटीनमध्ये बदल करत नाही. थोडक्यात थोडा झाला बदल तर होतो, नाहीतर माझं नेहमीचंच रुटीन आहे का कशा पद्धतीने काम आवरायचं म्हणजे घर एकदम स्वच्छ आणि सुंदर दिसतं. आता इथं माझा डायनिंग वगैरे पुसून झाला होता, तर मी लगेच सर्व घरातले लाईटचे बोर्ड पण त्याच कपड्याने पुसले. तर तुम्हाला असं वाटेल का तोच कपडा म्हणजे धुतला वगैरे नाही का, तर नाही, कपडा एकदम पातळ असल्यामुळे ना मी जे काही पुसलं ना का पटकन बेसिंगमध्येच लिक्विड लावून आणि धुवून टाकते. आणि त्या कपड्याने ना तो छोटासा रुमाल आहे पण इतकं छान त्यांनी जे काही पुसलूस मी करते ना तर त्या वस्तू निघतात, तर खूपच छान निघतात. त्याच्यामुळे ना दुसरा रुमाल वगैरे वापरायचा गरज पण येत नाही. तर मला मी पुसलं का लगेच जाऊन नळाखाली धुवायचं आणि त्याला थोडंसं लिक्विड लावून घ्यायचं, तर खूप छान वस्तू निघतात. तर मी आता सर्व घराचे लाईटचे बोर्ड वगैरे होते ते पुसून घेतले. इथं डायनिंग पुसून झाला आणि आता फ्रीज पण व्यवस्थित पुसून घेते. फ्रीज पण माझा दररोज न चुकता बाहेरच्या बाजूने फ्रीज पुसल्या जातो आणि आतल्या बाजूने ना वरवर पुसल्या जातो. तर इथं आता ही उरली मी गुरुवारच्या दिवशी काढलेली होती, मला तिच्यामध्ये फुलं वगैरे ठेवायचे होते. तर आता तिचं काम झालं, ते फुलं वगैरे झाडांना ते पाणी टाकून दिलं. उरली स्वच्छ धुवून घेतली आणि उन्हामध्ये वाळून तिच्या जाग्यावरती ठेवून दिली व्यवस्थित पॅक करून. इथं बघा आमच्या हौसाची फरची वगैरे पुसून झाली. तर मग मी काय केलं, सर्व पडदे वगैरे लावून, लाईटी बंद करून, फॅन बंद करून दरवाजे बंद केले. म्हणजे काय होतं, घरामध्ये धूळ वगैरे जात नाही. तर असं माझं दररोजचाच कार्यक्रम हाच असतो. म्हणजे आवरल्यानंतर आहे ना पुन्हा मग खराब वगैरे घर करायचं नाही. तर एकीकडे ना माझी भाजी, त्याच्याने काय होतं आपलं घर पण एकदम छान आणि सुंदर दिसतंय, पसारा पण दिसत नाही. तर आता मी इथं किचनवरती माझी भाजी होऊ राहिली आणि मला किचन पण धुवून काढायचं आहे. तर हा शोपीस आहे टी व्ही युनिटमधला, अँटिक पीस आहे, खूप छान आहे. तर तांब्या पितळाच्या वस्तू कशा पटकनच खराब होतात, तर भैया पावडरने ना एकदम स्वच्छ घासला, एकदम कोरडा केला आणि आता आहे ना तो पुन्हा टी व्ही युनिटमध्ये ठेवून देते. तर बघा किती छान दिसतंय. म्हणजे मी कोणतेही कामं आहे ना असे एकात एक कामं करते ना, त्याच्यामुळे ना माझ्या घरामध्ये ना जास्त पसारा होत नाही आणि घर पण एकदम टापटीप नीटनेटकं असतंय. तर हे एक माझ्या कामाचं राज आहे आणि त्यातले त्यात मी लवकर उठते ना, त्याच्यामुळे माझे कामं पण लवकर आवरतात. तर हा छोटासा माझ्याकडे तांब्या आहे बघा, हा पण पितळाचा आहे. तो स्वच्छ घास घासून आणि त्याच्यामध्ये पुन्हा ते फुलं ठेवले. ते इथे वांगे भरून भाजी बनवली, वरतून कोथिंबीर टाकायची आहे. भात झाला आहे, पोळ्या झाल्या आहे आणि इथे मशरूमची पण भाजी बनवली. तर आता सर्व भाज्यांमध्ये ना कोथिंबीर टाकते. माझा स्वयंपाक पण झाला आहे. आता इथं किचन स्वच्छ धुवून काढते, म्हणजे घरात म्हणजे माझे सर्वच कामं आवरले. तर एखाद्या दिवशी ना मी सकाळी मॉर्निंगपासून तर अकरा वाजेपर्यंत को कोणते कोणते कामं कशा पद्धतीने करते ना ते तुम्हाला दाखविला. आणि असे पण मी तुम्हाला सर्वच माझ्या घरातले कामं दाखवते, मी कशा पद्धतीने कामं आवरते. तर इथे अर्धा किचन स्वच्छ धुवून झालेला आहे आणि अर्धा किचन बाकी आहे. तर आता तो पण स्वच्छ धुवून घेते, कारण गॅस शेगडी गरम होती, भाजी चालू होती, भाजीचा कुकर, त्याच्यामुळे ना ती बाजू जरा ठेवली होती धुवायची. आणि कधी पण काचेची गॅस असेल तर स्वयंपाक झाल्याबरोबर गॅस थंड होऊन द्यायची आणि त्याच्यानंतरच स्वच्छ धुवून काढायची. गरम गॅसवर पाणी वगैरे टाकायचं नाही, नाहीतर गॅ नाहीतर गॅस शेगडीची काच फुटू शकते. त्याच्यामुळे ना घरातले सर्व कामं आवरले. आता इथं तुळशी वृंदावन घासून घेते, खूप खराब झालं होतं. इथं बघा किती छान तुळशी वृंदावन निघालं, एकदम खराब झालं होतं, म्हणजे ना एकदम काळपट दिसायचं. तर मी ना निरमाचा वापर केलाय तुळशी वृंदावन घासायला आणि नवीन तारीची घासणी घेतली, जी स्टीलची तारीची घासणी असते ना ती घेतली होती. तर नवीन तारीच्या घासणीने आणि निरमा पावडरने, व्हील पावडरने तुळशी वृंदावन घासलं, इतकं छान निघलंय. कसं बाहेर काम वगैरे चालू ना तर त्याच्यावर धूळ वगैरे बसते, तर मग म्हटलं चला आज छानपैकी कमीत कमी पंधरा दिवस झाले घासलेलंच नव्हतं, तर आज म्हटलं चला वेळ आहे, घरातले कामं पण आवरले आणि मग असं काहीतरी कामं केले ना का मनाला पण एकदम प्रसन्न वाटतंय. तर मग म्हटलं चला तुळशी वृंदावन घासू. आणि आमच्या हौसा पण म्हणली का वहिनी असं काहीतरी तू देवाचं वगैरे काही केलं ना का खरंच छान वाटतंय, एकदम भारी वाटतंय, म्हणजे काम करायला पण चांगलं वाटतं. तर ती मला म्हणे का थोडंसं बसा, एवढं घरातलं काम वगैरे झालंय तर थोडासा आराम करा, मग हे करा. पण नाही, जेव्हा जर कधी काम असेल तर आधी काम आणि त्याच्यानंतर आराम, असं असतंय माझं. तर बघा नक्कीच सांगा कमेंटमध्ये कसं निघलंय मार्बलचं तुळशी वृंदावन घासल्यानंतर. आणि तुळस पण एकदम मस्त दिसते, हिरवीगार आणि छान झाली तुळस पण. स्वच्छ भांडे घासून वाळून वगैरे राहिले. भांडे वाळले ना का मग काय होतं, भांडे पुसायची गरज येत नाही ट्रॉल्यांना लावताना. तर आता भांडे ना संध्याकाळी लावणार आहे. तर आता इथं मी चहा ठेवलेला आहे. पावणे चार वाजले आणि आम्हाला जायचं आहे किराणा घ्यायला. तर किराणा घ्यायचा आहे आणि या चहा घ्यायला आम्हाला. तर आत्ता आम्ही चाललो आहे जव्हारला. साहेबांना प्रिंटर पण रिपेरिंगला द्यायचा होता. थोडेसे ना काय होतं, प्रिंट काढताना ना एक दोन काळ्या पट्ट्या येतात, तर अशा लाईनी तशा येतात. तर तो पण आज दाखवून आणायचा होता रिपेरिंग करून, कारण आजचा वार आहे शनिवार, तर शनिवार रविवार सुट्टी आहे ना, मग ते एक काम होईल. आणि ते म्हणे चल तुला किराणा घ्यायचा आहे ना, तर मग तू पण चल, म्हणजे किराणा पण होईल आणि प्रिंटरचं, असे दोन्ही कामं होतील. तर आम्ही चाललो आहे. आता यांनी ना मला मॉलसमोर उतरून दिलं किराणा घ्यायला आणि ते गेले प्रिंटर रिपेरिंगला टाकायला. प्रिंटर देऊन आणि लगेच येणार आहेत दहा पंधरा मिनटात, तो पण होईल रिपेअर. मग काय होतं, नाही तर आम्हाला आहे ना सोमवार ते शुक्रवार जर प्रिंटर व्यवस्थित चालला नाही, सगळं काम कम्प्युटरचं असतं आहे आणि तोच व्यवस्थित चालला नाही तर सर्व काही कामाचा खोळंबा होतो. त्याच्यामुळं मग शनिवार रविवार सुट्टी राहते ना, तर हे कामं असे ऑफिसचे वगैरे जे राहतात ना ते सर्व काही केले जातात.
तर तर आता इथं जो काही किराणा मला लागतो आहे ना, तो किराणा मी घेते आणि लवकरच आवरते. पुन्हा संध्याकाळी स्वयंपाक पण करायला लागणार आहे घरी गेल्यानंतर. आणि जास्तीत जास्त आहे ना, जे बाथरूमचे आहेत ना, तेच सगळ्या काही वस्तू संपल्या होत्या. साबणी म्हणा, जे लिक्विड वगैरे आहे ना, तेच सगळं संपलेलं होतं. तर बाकीचं तर डाळी वगैरे तर मला काही जास्त नव्हत्या घ्यायच्या, पण ह्या अशा काही गोष्टी होत्या ना छोट्या मोठ्या, त्याच गोष्टी घ्यायच्या होत्या किराण्यामध्ये. तर चला, आता इथं मी किराणा वगैरे घेते आणि साखर संपली होती तर ती पण घेते. काजू बदाम आणि ते घ्यायचं आहे. तर आता मला जो काही लागणारा किराणा आहे तो घेते आणि मेन म्हणजे गालाचा झाडू घ्यायचा आहे, तर तो पण घेतला. तर चला, किराणा वगैरे घेऊन झाला. आता आम्ही घरी निघालो. घरी जायला तर खूपच उशीर झाला होता. घरी जाता जाता आहे ना अंधारच झालं होतं. बघा, घरी यायला किती उशीर झाला. लाईटी लागल्या होत्या आम्हाला रस्त्यालाच. आल्याबरोबर आधी घरीच होता, तो अभ्यास करीत होता. आल्याबरोबर त्यांनी गेट खोललं. गाडीमध्ये आल्यानंतर त्यांनी सर्व काही किराणा वगैरे गाडीतलं सर्व सामान उतरून घेतलं. तर म्हणजे पहिल्यापासूनची ती सवय आहे का गाडीचा आवाज आल्यानंतर घरात जे माणसं आहे त्यांनी जाऊन गेट वगैरे उघडायचं. जे जे गाडी चालवतात ना त्यांनीच गाडीवरतून उतरा, गेट उघडा, पुन्हा बंद करा, तर एवढं शक्य होत नाही. त्याच्यामुळे ना आमच्या घरामध्ये असंच आहे. आत्ताच किराणा घेऊन आले. ह्या गोणीमध्ये सर्व किराणा आहे आणि ह्या पिशवीमध्ये सर्व साबणी, निरमा पावडर तेच आहेत. म्हणजे मी कधी पण किराणा, खायचे पदार्थ आणि साबणी वगैरे सर्व काही वेगळं ठेवते. एक गालाचा झाडू पण आणला आहे. हा झाडू माझा वापरायचा जरा लहान झाला आहे. आणि हे बघा, आता हे भांडे लावून देते. एवढे भांडे आहेत. ती एक भांड्याची पाटी आहे. आल्यानंतर चहा घेतला. ते तांब्या पितळाचे कालचे पूजेचे ते घासलेले आहेत. तर अजून मला स्वयंपाक पण बनवायचा आहे. स सात वाजून वीस मिनटं झाले संध्याकाळचे. आणि साहेब गेले, घरी आले आणि लगेच एक वास्तुशांती आहे, तर वास्तुशांतीसाठी गेलेत. येतील ते पण अर्धा एक तासामध्ये. आधी आणि ते गेलेत. तर चला, मी आता भांडे पण लावते. आल्यानंतर आहे ना यांनी पाणी घेतलं. म्हटलं दूध देऊ का, तर नको म्हणे दूध. तर एक
आता मला पोळ्या बनवायच्या आहे. साहेबांचा फोन आला होता आणि ते येताना ना हॉटेलमधून पनीरची भाजी आणणार आहे पार्सल घरी. तर आमच्या घरात आहे ना मुलांना पनीरची भाजी जास्त आवडते. आम आधीने जे वाळलेले बाहेरचे कपडे होते ना ते घरामध्ये काढून घेतले. तुळशीला दिवा लावलेला, त्याच्यानंतर देवांना पण दिवा लावला आणि घराच्या आजूबाजूच्या सर्व लाईटी पण चालू करून दिल्या होत्या.